बौद्ध तरुण मंडळ आयोजित भारतीय संविधान सन्मान रॅली उत्साहात. हर घर संविधान संकल्पना राबवण्यासाठी रॅलीचे गेले 9 वर्ष झाले आयोजन. रेखा विवेकरावजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली रॅली संपन्न. भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाली असून भारतीय संविधानाचे महत्त्व, हर घर संविधान संकल्पना घेऊन बौद्ध तरुण मंडळ आयोजित भारतीय संविधान सन्मान रॅली गेली 9 वर्ष उत्साहात सुरू आहे. या रॅलीची 2016पासून सुरुवात करण्यात आली होती. भारतीय संविधानाचे महत्त्व किती आहे हे नागरिकांमध्ये जनजागृती संविधानाची व्हावी यासाठी या रॅलीचे आयोजन केले जाते. ही रॅली रेखा विवेकरावजी कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली होती. श्वेतपद्म कांबळे, पोपट कांबळे, योगेंद्र कांबळे यांनी देखील या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. या रॅलीची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कुशीनारा बौद्ध विहार या ठिकाणाहून झाली. महात्मा फुले चौक, शास्त्री चौक, जवाहर चौक, मिरज market, Miraj police station, Mirasaheb Dargah stand, railway station road या मार्गावरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी या रॅलीची सांगता करण्यात आली. मिरजेत रॅलीच्या मार्गावरती ठिकठिकाणी संविधान सन्मान रॅलीचे उत्साहात पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. तसेच मान्यवरांना संविधानाची उद्देशप्रत भेट देण्यात आली. या संविधान सन्मान रॅलीमध्ये वसंतदादा मराठी मुलांची शाळा, मिरज हायस्कूल मिरज आणि चांद उर्दू हायस्कूल मिरज या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. तसेच इतर धर्मातील नागरिकांनी देखील या संविधान सन्मान रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. रॅलीतील मुलांना खाऊचे वाटप देखील यावेळी करण्यात आले. ही रॅली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ गेल्यानंतर समता सैनिक दलाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देण्यात आली आणि या रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी रॅलीत सहभागी झालेल्या सर्वांसाठी अल्पोपहाराची देखील सोय करण्यात आली होती. यावेळी श्वेतपद्म कांबळे, पोपट कांबळे, योगेंद्र कांबळे, रत्नराज कांबळे, रणजित कांबळे, नितीन कांबळे, मधुकर कांबळे, प्रदीप कांबळे, बबलू कांबळे, अमित कांबळे, पवन कांबळे, धम्मराज कांबळे, अमित जयस्वाल, गणेश कांबळे, अमोल कांबळे, संकेत कांबळे, समर्थ कांबळे, नागसेन कांबळे, अतुल कांबळे, बबलू थोरात, रमजान नदाफ, वॉर्ड क्रमांक 20च्या उमेदवार रेखा विवेक कांबळे, श्रुती सोनावळे, निशा कांबळे यांच्यासोबत मोठ्या संख्येने संविधानप्रेमी जनता उपस्थित होती.
सालाबादप्रमाणे बौद्ध तरुण मंडळ यांच्या वतीनं दिनांक 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधानाचा गौरव दिवस म्हणून, भारतीय संविधान या दिवशी पूर्ण झालं म्हणून बौद्ध तरुण मंडळ यांच्या वतीनं नदीवेस बौद्ध विहार इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपाची शांततेत संविधानाचा, बाबासाहेबांच्या कार्याचा आणि भारत देशाचा आणि या देशाच्या लोकशाहीच्या व्यवस्थेचा जय जयकार करून आम्ही बौद्ध तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी व त्या भागातील नागरिक दरवर्षी या ठिकाणी रॅलीचं आयोजन करतो. आज ही भारत देशाला संविधान लागू होऊन 45-75 वर्ष पूर्ण झाले, म्हणून आजच्या दिवशी सुद्धा आम्ही भारत देशाच्या संविधानाचा गौरव करण्यासाठी संविधान सन्मान रॅलीचं आयोजन केलं होतं. अतिशय नेटनेटक्यापणानं या रॅलीचं आयोजन प्रत्येक वर्षी होत असतं. याही वर्षी छोटी छोटी मुलं शाळेतील मिरज हायस्कूल असेल, त्यानंतर वसंतदादा शाळा असेल, उर्दू शाळा असेल, या शाळेंच्या प्राध्यापकांशी चर्चा करून तेथील मुलं या रॅलीमध्ये सहभाग झाली, त्यामुळं मी त्यांचेही या ठिकाणी धन्यवाद देतो. या कार्यक्रम चांगला उत्कृष्ट आयोजन करण्यामध्ये धम्मराज कांबळे, योगेंद्र कांबळे, रत्नराज कांबळे, पोपट कांबळे, आमचे समता सैनिक दलचे अमित कांबळे, बबलू कांबळे, रणजित कांबळे, सचिन सकटे व या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मधुकर कांबळे, अनिल कांबळे, सुनील कांबळे, परशुराम कांबळे ह्या सर्व लोकांनी मदत केलेली होती. आणि या रॅलीचं नेतृत्व आज आपल्यातील रेखा विवेक कांबळे या मातांनी केलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये पण अशाच पद्धतीनं संविधानाचा गौरव करत आम्ही ह्या रॅलीचं आयोजन करणार आहोत, अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.